झालेली. सुरुवातीला एक महत्वाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागलेत. फार्मर आणि आधार कार्ड व्हेरिफिकेशन पुरेसं आहे.
एकोणतीस जिल्ह्यांमध्ये झालेला आहे. दोनशे त्रेपन्न तालुके हे जवळपास सरसकट आम्ही घेतलेले आहेत.
राज्यभरातील पी एम ओ नमोच्या पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकंदरीतपणे सात हजार रुपये रक्कम जमा केली जाणार असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तर काहीच हरकत नाही. कारण की शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीतपणे पीक विम्याची रक्कम व पी एम किसान व नमो शेतकरी योजनेची सर्व काही एकत्रितपणे रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तर काहीच हरकत नाही. कारण की शेतकरी मित्रांनो, तुमची भाऊबीज गोड झाली म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की पी एम ओ नमोचे पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आजपासून सात हजार रुपये इतकी रक्कम जमा केली जाणार असून त्या त्यासाठी काही पात्रता व अटी लावण्यात आलेल्या आहे. संपूर्ण महत्त्वपूर्ण असं अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. बघा, पी एम ओ नमोच्या पात्र त्र्याण्णव पॉईंट सदुसष्ट लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आज भाऊबीजेच्या मुहूर्तावर एकंदरीत एकंदरीतपणे पीक विम्याची एकूण रक्कम व नमो शेतकरी योजनेची एकूण रक्कम सात हजार रुपये जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची रक्कम दुसऱ्या टप्प्यात हस्तांतरित होणार, परंतु नमो शेतकरी व पी एम किसान योजनेचे सात हजार रुपये आज लगेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार. बघा, फक्त काही निवडक जिल्ह्यांमध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहेत, यात पात्रता ठेवण्यात आलेली आहे. जर तुम्ही या पात्रतेत बसत असाल तर तुमच्या बँक खात्यावरती सात हजार रुपये एकंदरीतपणे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या पात्रतेत बसत असाल तर तुमच्या बँक खात्यावरती सात हजार रुपये जमा केले जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती सात हजार रुपये जमा केले जाणार आहेत. बघा, कोणकोणत्या बँकेत, बघा महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल. बघा शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या बँकेत रक्कम जमा होणार, संपूर्ण महत्त्वपूर्ण असं अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. बघा, सर्वात आधी पात्रता काय आहे ते बघून घेऊयात. या पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीतपणे सात हजार रुपये जमा केले जाणार असतो व या अटी शर्तीमध्ये तुम्ही बसत असाल तर तुमची दिवाळी गोड झाली म्हटली तरी काहीच हरकत नाही. कारण की शेतकरी मित्रांनो, एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती सात हजार रुपये जमा केले जाणार आहेत. बघा, जर तुम्ही या पात्रतेत बसत असाल तर तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीतपणे सात हजार रुपये जमा केले जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की एकंदरीतपणे रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. बघा, जर तुमचं फार्मर I D बघा, फार्मर I D असेल तर तुमच्या बँक खात्यावरती रक्कमसुद्धा जमा होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे असं म्हटलं तर काहीच हरकत नाही. कारण की शेतकरी मित्रांनो, जर तुमचं फार्मर I D असेल किंवा तुमची ई के वाय सी बाकी असेल, बघा ई के वाय सी बाकी असेल, फार्मर I D काढायचं बाकी असेल तर तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुमचं हे नसेल तर तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार नसून तुम्हाला यापासून आर्थिक दिलासा मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की रोजच्या रोज ठळक महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमचं असतं. बघा, त्याचप्रमाणे एकंदरीतपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सात हजार रुपये जमा केले जाणार असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तर काहीच हरकत नाही. कारण की शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल बघा, महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये सुद्धा रक्कम जमा केली गेलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, एकंदरीतपणे जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल, महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तर काहीच हरकत नाही. कारण की एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यात ही रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे. बघा, त्याचप्रमाणे जर तुमचं एस बी आय असेल बघा, S B I S B I असेल तर तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की एकंदरीतपणे या बँकेत ही रक्कम जमा करण्याचं शासनाने निर्णय घेतलेला आहे. बघा, त्याचप्रमाणे त्यानंतरची बँक आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो पोस्ट बँक. पोस्ट बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्याचा मार्गही मोकळा झालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची भाऊबीज गोड झाली. बघा, शेतकऱ्यांची भाऊबीज गोड झाली, बघू शकता शेतकरी मित्रांनो झाली. बघा, त्याचप्रमाणे जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीतपणे सात हजार इतकी रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे महाराष्ट्र शासनामार्फत झालेलं आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे. बघा, त्याचप्रमाणे त्यानंतरचा बघा शेतकरी मित्रांनो कोणता जिल्हा आहे बघा शेतकरी मित्रांनो, पुणे जिल्हा. बघा, पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. जे पुणे जिल्ह्यातील पात्र लाभार्थी शेत पात्र लाभार्थी शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्यात आली असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तर काही हरकत नाही. कारण की नरेंद्र मोदी यांनी बघा बघा शेतकरी मित्रांनो, नरेंद्र मोदी यांनी आत्ताचं महत्त्वपूर्ण असं अपडेट देऊन शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे शासनाने केलेलं आहे असं म्हटलं काही काहीच हरकत नाही. कारण की शेतकरी मित्रांनो, एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे शासनाने केलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, त्याचप्रमाणे बघा धाराशिव धाराशिवमध्ये सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही धाराशिव जिल्ह्यातील पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम शासनाने केलेलं आहे. आजच शासनाने डी बी टीचं बटन दाबलेलं आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आजच शासनाने डी बी टी अंतर्गत तुमच्या बँक खात्यावरती बघा, डी बी टी अंतर्गत तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा करण्याचा निर्णय घेतलेला असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तर काही हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, त्याचनंतरचा दुसरा जिल्हा आहे म्हणजे की शेतकरी मित्रांनो आपला बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये अतिप्रमाणात अतिवृष्टी झाली होती, त्यामुळे शेतकऱ्यांना दिवाळी बोनस बघा दिवाळी बोनस देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. बघा, जे शेतकरी पात्र आहेत त्यांच्या बँक खात्यावरती एकंदरीतपणे आजपासून रक्कमसुद्धा जमा करण्यात आलेली असून त्यांना मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तर काही हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली गेलेली आहे. बघा, त्याचप्रमाणे दुसरा तिसरा नंबर सॉरी चौथा नंबरचा जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आपला जालना. बघा, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा रक्कम ही जमा केली गेलेली आहे. जालना जिल्ह्यातील पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सुद्धा एकंदरीतपणे रक्कम सुद्धा जमा करण्यात आलेली आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यात सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे. बघा, त्यानंतरचा जिल्हा म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आपला छत्रपती संभाजीनगर. बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर तुमच्या व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्याबद्दल अपडेट आले नसेल तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न करत राहू, कारण की संपूर्ण महत्त्वपूर्ण असं अपडेट तुमच्या बल्ले जिल्ह्याबद्दल देण्याचं काम आमचं आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.